नमस्कार. आता सत्या आणि मीरा या दोघांनी मिळून पावभाजीची गाडी लावलेली असते आणि सकाळपासून संध्याकाळपर्यंत वाट बघितल्यानंतर त्यांना एक कस्टमर मिळतो आणि त्या कस्टमरने चक्क त्यांना 25 प्लेट पावभाजीची ऑर्डर दिलेली असते. आता 25 प्लेट पावभाजीची ऑर्डर भेटली हे ऐकून सत्या आणि मीरा दोघंही खुश असतात. खुशीत दोघंही ती ऑर्डर पूर्ण करतात आणि त्या ऑर्डरचे पैसे घेतात. आता तेवढ्यात तिथे रवी येतो. रवी म्हणतो, काय दादा, कसा चाललाय धंदा? त्यावर आता सत्या म्हणतो, अरे काय सांगू, सकाळपासून संध्याकाळपर्यंत एकही कस्टमर आला नाही. आता मी तर कंटाळलो होतो. मी म्हणत होतो, आता एक काम करूया मीरा, आपण पावभाजी बंद करूया, आता वेळ रात्रीची झालेली आहे. पण मीरा म्हटली, काही काही बंद करायची गरज नाही, आपण अजून थोडा वेळ वाट बघूया. आणि आता धूमकेतूच्या म्हणण्यानुसार मी थोडा वेळ आणखी वाट बघण्याचा निर्णय घेतला आणि वाट बघता बघता आमच्यासमोर एक बाईक आली आणि त्या बाईकवरनं दोन जण उतरली. आता त्या दोन जणांनी आम्हाला विचारलं, पावभाजी मिळेल का? आम्ही हो म्हटलो आणि त्या दोन जणांनी मिळून पावभाजीची ऑर्डर दिली. किती प्लेटची माहिती आहे? त्यावर रवी म्हणतो, किती प्लेटची दादा? त्यावेळी मीरा म्हणते, अहो रवी भाऊजी, त्यांनी 25 प्लेटची ऑर्डर दिली आणि आता 25 प्लेट ऑर्डर आम्ही त्यांना दिलीसुद्धा आणि त्यांनी पैसेसुद्धा दिले. आता ते ऐकल्यावर रवीसुद्धा खुश झालेला असतो. आता रवी, सत्या, मीरा तिघही खूप आनंदात असतात. तिघही आता पावभाजीची गाडी बंद करतात आणि आता घरी येतात. घरी आलेली तिघही खूप खुशीत असतात. आता हे बघून निरुपाचा जळफळाट झालेला असतो, कारण निरुपाच्या लक्षात आलेलं असतं की आता सत्या मीरा खुश आहेत म्हणजे त्यांचा धंदा झालेला आहे. आता निरुपा बघत असते. आता ते सगळे पैसे आता मीरा म्हणजे तिच्या सासऱ्यांच्या हातात देते. सासरे म्हणजे सुधाकरराव. सुधाकररावांना पैसे देते आणि म्हणते, हे घ्या, आम्ही तिघांनी मिळून जी हातगाडी लावली त्या हातगाडीवर कमवलेले हे पैसे आहेत, हे आजची कमाई आहे. हे आजच्या कमाईतले थोडेसे पैसे आमच्याकडे राहू द्या उद्याच्या सामानासाठी आणि बाकीचे पैसे तुमच्याकडे ठेवा. आता हे ऐकल्यावर आता मीराचे सासरे सुधाकरराव खूपच खुश झालेले असतात, कारण त्यांच्या हातात फर्स्ट कमाई आलेली असते. आता दिवसेंदिवस अशी कमाई ही आम्ही तुम्हाला आणून देऊ आणि आपणच आपलं लवकरच घर नील करू, असं ते तिघही बोलतात. हे ऐकल्यावर निरुपाचा जळफळाट झालेला असतो, कारण निरुपाच्या हातात पैसे न देता आता ते पैसे सुधाकररावांच्या हातात गेलेले असतात. आता निरुपा विचार करत असते, मी यांना पावभाजी या गाडीला विरोध केला, हे चुकीचं केलं का? आता इकडे सुधाकरराव खुश झालेले असतात. आता सत्या, मीरा आणि रवी तिघही नव्या जोमाने बिझनेससाठी सुरुवात करत असतात. आता दुसरा दिवस उजाडतो. दुसऱ्या दिवशी सुद्धा त्यांच्या गाडीवर चांगली कमाई होते. असे दिवसेंदिवस जातात. आता त्यांच्याकडे चांगला पैसा येऊ लागतो. इतक्यात सुजित कुमार दरवाजा देतो. सुजित कुमार म्हणतो, आता माझा हप्ता मिळेल का?
त्यावर सुधाकरराव म्हणतात, नक्कीच मिळेल, का मिळणार नाही? अहो, तुम्ही लोन दिलेलं आहे आणि तुमच्या लोनचा हप्ता आम्ही नक्कीच देऊ. आता सुधाकरराव काही रक्कम ही हप्ता म्हणून देतात. ते बघितल्यावर आता सुजित कुमारच्या तोंडात बोटं जातात. सुजित कुमार म्हणतो, तुम्ही एवढे पैसे कसे काय दिलेत? आता सुधाकरराव म्हणतात, आमच्या लेकाने हातगाडी टाकलेली आहे, पावभाजी स्पेशल हातगाडी, आणि त्याच्यावरील धंद्यातील हे पैसे आहेत. ते ऐकल्यावर आता सुजित कुमार हादरलेला असतो. सुजित कुमारला आता काय करायचं तेच कळत नसतं. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.